विशेष मुलाखत देतो मॅडम. आज तुम्ही येवदा येथे रेड टाकली, त्या रेडमध्ये तुम्हाला काय आढळून आलं?
मी दर्यापूर तालुका कृषी अधिकारी. काल जी गोपनीय माहिती मिळाली आहे की दर्यापूर तालुक्यामध्ये काही ठिकाणी अवैध कापूस बियाणं विकणं सुरू आहे, त्या तक्रारीची किंवा त्या गोष्टीची शहानिशा करायसाठी आम्ही घटनास्थळी पोहोचलो. त्या अगोदर आम्ही शासकीय वाहनाने पोलीस स्टेशन येवदा इथे गेलो. तिथून जो काही त्यांचा सुरक्षा बल आहे आणि आमचं भरारी पथक आहे, त्या सगळ्यांसोबत आम्ही घटनास्थळी पोहोचलो. संबंधित जो शेतकरी होता त्याच्या घरी तपासणी केली असता तिथे जे काही आपले HTBT cotton आहे त्याच्या सात बॅग्स तिथे आढळून आल्या. त्यानंतर आम्ही त्याला विचारपूस केली, चौकशी केली. नंतर त्यांनी जो काही विक्रेता आहे, म्हणजे डीलरचं नाव त्यांनी सांगितलं.
काय डीलरचं नाव सांगितलं?
डीलरचं नाव दिवभाऊ राठी म्हणून आहे आणि त्याच्याबद्दल सध्या आमची विचारपूस झाली आहे पूर्ण आणि जी समोरची प्रोसिजर आहे, म्हणजे FRI दाखल करायसाठी आम्ही आता
कोण्या शेतकऱ्यांनी सांगितलं असं?
शेतकरी म्हणजे माहिती गोपनीय ठेवतो.
बरं, ठीक आहे, चालते.
म्हणजे जे समोर अजून आपल्याला माहिती पडेल ते पडणार नाही, मग जर आपण त्याचं नाव सांगितलं.
हो, म्हणजे शेतकऱ्यानंच सांगितलं ना?
हो, म्हणजे माहिती शेतकऱ्याकडूनच मिळाली आहे. जो काही प्रकार घडतोय, म्हणजे आता शेतकरी कसं करतात, HTBTचं त्यांना ठीक आहे, जरी त्यांना जर इनपुट खर्च कमी लागत असेल, पण जर समोर कदाचित ते जर उगवलंच नाही किंवा त्याचे बिल आपल्याकडे नसतात, तर मग त्याचा जबाबदार कृषी विभाग.
समजा हे बियाणं पेरलं त्या शेतकऱ्यानं, हे जर उगवलंच नाही तर तो कुठे तक्रार करायला कुठे जाणार?
लेखी नसतं, कुठलं बिल नसतं. आणि मग ते एवढं मोठं नुकसान होऊन त्याला तोंड द्यावं लागतं ना.
तो तर आर्थिक संकटातच येईल ना.
नक्कीच.
तर याच्यावर आपण आतापर्यंत कोणची कोणची कारवाई केली?
कारवाई तर सध्या आम्ही ते जे काही आहेत, म्हणजे जे डीलर जे भेटले आहेत, म्हणजे दिवभाऊ राठी आहे त्यांचं नाव, तर त्यांच्यावर आम्ही थोड्या वेळात हे FRI दाखल
दर्ज करणार आहे पोलीस स्टेशनला जाऊन, येवदा पोलीस स्टेशनला जाऊन.
हो.
किती बॅग आहेत ते?
सध्या तरी सात बॅगच भेटल्या आहेत. अजून आमची म्हणजे सुरू आहे चौकशी.
त्याची अंदाजित किंमत किती आहे?
एका बॅगची किंमत त्यांनी 1100 म्हणून सांगितली आहे आणि जवळपास 7700 रुपयाचे बॅग सांगितले.
किमतीचा बनावट माल आहे.
हो.
बोगस.
हो.
आता तुम्ही त्या सात बॅगा पकडल्या, त्याच्यावर आता बाकीच्या कोणा आपणास फोन आले का कोणा कृषी केंद्रात?
असतात, फोन सुरू असतात, प्रेशराईज करायचा प्रयत्न करतात, पण मी तो त्याच्याकडे काही लक्ष दिलं नाही. मला जी कारवाई करायची आहे त्यावर मी ठाम राहिले आणि समोर सुद्धा असंच करेल.